इतिहास म्हणजे केवळ घटनांची मालिका नाही, तो आहे शौर्याचा दस्तऐवज. आणि या शौर्यगाथेतील एक तेजस्वी अजरामर नाव म्हणजेच छत्रपती संभाजी महाराज. एक पराक्रमी योद्धा, एक कुशल शासक आणि एक निष्ठावंत पुत्र, ज्याने धर्म, स्वराज्य आणि अस्मितेसाठी अपार यातना सहन करत बलिदान दिलं. संभाजी महाराजांच्या कामगिरीचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी प्रत्यक्ष औरंगजेब बादशाशी दिलेला 8 ते 9 वर्षाचा लष्करी संघर्ष. शिवरायांनाही मोगलाशी संघर्ष करावा लागला होता, पण त्यांनी जो लढा दिला होता तो शाहिस्ते खान, जसवंत सिंग, जयसिंग, बहादूर खान, दिलेर खान इत्यादींशी, औरंगजेबाने दक्षिणेत पाठवलेल्या त्याच्या सरदारांशी. बादशाह औरंगजेबाची स्वारी शिवरायांवर झाली नाही. या उलट संभाजी महाराज रायगडावर सिंहासनाधीश झाल्यानंतर थोड्याच कालावधीत त्यांना प्रत्यक्ष औरंगजेबाच्या स्वारीचा सामना करण्याचा प्रसंग आला. शिवरायांच्या मृत्यूवेळी मराठ्यांचा मुघलाशी संघर्ष चालू होताच, पण हा संघर्ष बादशाह दक्षिणेत उतरल्याने अधिक तीव्र बनला. मोगल मराठा संघर्षाची रंगत बादशाहच्या अस्तित्वाने अधिक गहिरी बनली. दक्षिणेत मराठी राज्यावर बादशाही सरदार चालून येणे व प्रत्यक्ष बादशाह चालून येणे यात फार मोठा फरक होता. बादशाहने पाठवलेला सरदार सफल हो अगर ना हो, त्याला केव्हा तरी परत फिरण्याचा हुकूम मिळत असे. पण प्रत्यक्ष बादशाहच दक्षिणेत मराठ्यांचे राज्य बुडवण्याच्या इराद्याने उतरल्यानंतर त्याला परत फिरण्याचे फरमान कोणाचे? बादशाह सफल झाल्याशिवाय, म्हणजेच मराठी राज्य बुडवल्याशिवाय तो माघारी जाऊ शकत नव्हता. दक्षिणेच्या मोहिमेतील अपयशी बादशाह, मराठ्यांकडून हतबल झालेला बादशाह म्हणून तो दिल्लीला परतू शकत नव्हता. तसे परतणे म्हणजे त्याच्या साम्राज्याचा सत्तेच्या प्रतिष्ठेवर आपणाहून निराखात ठेवणे होते. पण जेव्हा सन 1681 साली बादशाह आपल्या पुत्राच्या पाठलागावर दक्षिणेत आला, त्यावेळी त्याची मनोभूमिका मोठी उत्साहाची होती. प्रचंड आत्मविश्वास बाळगून तो आला होता. आपल्या प्रचंड लष्करी बळापुढे मराठी सत्ता हा हा म्हणता चिरडून जाईल ही त्याची घमंड होती. आणि त्याचा हा आत्मविश्वास किंवा घमंड अनाठायी होती असे नाही. आपल्या प्रचंड फौजफाट्यासह जेव्हा तो दक्षिणेत उतरला, तेव्हा मराठी सोडून दक्षिणेतील सर्व सत्ता भयचकित होऊन अगदी धास्तावून गेल्या होत्या. अरय्या सत्कर सरदेसाईंनी म्हटले आहे की या समयी बादशाची तयारी एवढी दांडगी होती की जणू काय हा आता समग्र पृथ्वी पालांतरात करणार अशी सर्वत्र समजूत झाली होती. यावेळी गर्भगळीत झाला नाही तो म्हणजे मराठ्यांचा राजा. गनिमांचा काय गुमान लागला, बुडवला जातो या आत्मविश्वासाने तो औरंगजेबाशी दोन हात करण्याची सिद्धता करू लागला. संभाजी महाराजांच्या इतिहासातील कामगिरीचे दुसरे वर्णन असे की त्यांना आपल्या कारकिर्दीत एकट्या मोगलाशी संघर्ष करावा लागला असेल तरीही सिद्दी आणि पोर्तुगीज या दोन प्रबळ आरमारींशी त्यांना झुंज द्यावी लागली. 1682 ते 1684 या कालावधीत संभाजी महाराजांच्या हालचाली पाहिल्या तर असे दिसून येते की हा मराठ्यांचा राजा स्वराज्यात घुसणाऱ्या मोगली फौजीशी लढत असतानाच या दोन शत्रूंशीही संघर्ष करीत आहे.
अशा प्रकारे तिन्ही शत्रूशी लढत असताना त्यांच्या पराक्रमाचे कौतुक करण्याऐवजी काही इतिहासकारांनी या तीन सत्ताशी लढा सुरू केल्याबद्दल संभाजी महाराजांवरच ठपका ठेवला आहे. कारण या तिन्ही सत्तांनीच आपणाहून संभाजी महाराजांशी शत्रुत्व सुरू केले होते. तेव्हा अशा शत्रूंवर स्वाऱ्या करून त्यांना शिक्षा करणे हे राजा म्हणून संभाजी महाराजांचे आद्य कर्तव्य होते. इतिहासात असे सांगतात, संभाजी महाराजांनी या तिन्ही सत्तांशी सफलपणे लढा दिला. भलेही सिद्दींची दांडा राजपुरी अथवा पोर्तुगीजांचा गोवा घेण्या इतपत त्यांना दुर्दैवाने फुरसत मिळाली नाही, पण या दोन्ही शत्रूंवर आपल्या पराक्रमाने त्यांनी जबरदस्त दहशत बसवली होती. हे अमान्य करता येईल काय? पोर्तुगीज व्हॉइसरायने तर आपली गोव्याची राजधानीच उडवून मुरगाव बंदरात नेण्याचा निर्णय घेतला. छत्रपती संभाजी महाराजांच्या दहशतीपोटीच त्यांनी हा निर्णय घेतला. दहशतीपोटीच ते मराठ्यांच्या राज्याला सार्वभौम मान देऊ लागले. सन 17व्या शतकातील हिंदुस्थानच्या इतिहासात कोणीही हिंदू व्यक्तीला अभिमान वाटावा अशी ही घटना होती. उपलब्ध तिन्ही सत्तांशी लढत असताना त्यातील मोगलांशी जो संघर्ष चालू होता त्या आघाडीवर संभाजी महाराज कमी पडले का? या प्रश्नाचे उत्तर शोधले तर असे दिसते की या आघाडीवर ही कमी पडले तर नाहीच, उलट बादशाही फौजांना व बादशहाला शेवटपर्यंत त्यांनी रडवून सोडले. खुद्द बादशाह त्रस्त होऊन संभाजी महाराजांच्या प्रत्येक पराक्रमाने इतका संतापून गेला की त्याला आपली पगडी रागाच्या भरात जमिनीवर आपटून फेकून द्यावी लागली आणि संभाजी महाराजांचा नायनाट केल्यावरच ती धारण करीन अशी घनघोर प्रतिज्ञाही त्याला करावी लागली. म्हणूनच खाफीखानाने संभाजी महाराजांच्या पराक्रमाकडे पाहून उद्गार काढले की संभाजीराजे शिवाजीराजांपेक्षा औरंगजेबाला 10 पट तापदायक बादशाह ठरला. यामुळेच संभाजीराजा यांचा सहजासहजी पाडा होणे शक्य नाही हे पाहून बादशाने 1681 साली विजापूरचे आदिलशाही जिंकण्यासाठी महाराष्ट्रातून काढता पाय घेतला. आदिलशाही, कुतुबशाही जिंकणे त्याच्या दृष्टीने मराठीशाहीपेक्षा कितीतरी पटीने सोपे होते आणि खरोखरच एका एका वर्षाच्या फरकाने आदिलशाही, कुतुबशाही या पुरातन सत्ता एखाद्या मदमस्त हत्तीने धडक द्याव्या अशा प्रकारे प्रहार करून त्याने जमीनदोस्त केल्या. पण त्यापूर्वी सतत 4 वर्ष प्रयत्नांची शिकस्त करूनही शिवछत्रपतींची मराठीशाही त्याला जिंकून घेता आली नव्हती. हा शिवपुत्र संभाजी महाराजांचा पराक्रम सामान्य म्हणावा की काय? स्वराज्याच्या घरच्या आघाडीवर जीवघेण्या कटकारस्थांचा सुळसुळाट झाला असतानाही अशा प्रकारचा पराक्रम संभाजी महाराजांनी करून दाखवला. हे ध्यानी घेतले तर त्यांच्या कामगिरीचे मोल अधिक पटीने वाढल्याशिवाय राहत नाही. ज्यांनी ज्यांनी गादीवर बसण्यासाठी संभाजी महाराजांना विरोध केला त्यांचे राजद्रोहाचे गुन्हे त्यांनी क्षम्य केले. एवढेच नव्हे तर त्यांना ज्यांनी पुन्हा स्वराज्याच्या सेवेत घेतले त्यांनीच संभाजी महाराजांच्या जीवावर उठावे ही हिंदवी स्वराज्यासाठी मोठी शोकांतिका होती. ज्यांच्या मानेचे उसे करून राजांनी बिनधास्तपणे राहावे त्यांनीच त्यांचा गळा कापावा, उपयोग करावा ही गोष्ट खूप दुर्दैवी आहे.
तेव्हा राजांनी अशा राजद्रोह्यांना कठोर शिक्षा केल्या तर त्यांच्यावर शिवछत्रपती महाराजांनी निर्माण केलेली कर्तबगार माणसे नाहीसे करण्याचा इतिहासकारांनी आरोप करावा, हे त्याहून अधिक दुर्दैवी आहे. घरच्या आघाडीवर असे कारस्थानी लोक वेळोवेळी कट करीत असतात. संभाजी महाराज एकाच वेळी सीमेवर तीन तीन शत्रूशी झुंज संघर्ष करीत होते. हे पाहिल्यावर त्यांच्या कर्तबगारीवर अचंबा वाटू लागतो. माधवराव म्हणतात, अशा वेळी संभाजीराजेंचे धैर्य, साहस, राजकारणात लागणारा काटेकोरपणा, गुणांचा डोळे दिपून टाकणारा आविष्कार घडला. साहस या एकाच गुणाच्या आधारे बाकीचे गुण मनुष्यात वसत असतात. साहस नसल्यास बाकीचे गुण मातीमोल आहेत. साहस हा गुण संभाजीराजांमध्ये होता, म्हणूनच मराठी राज्य त्या अवघड वेळेतही टिकून राहिले. राजधानीतील वैभवशाली प्रसादात ज्यांचा जन्म झाला, ज्यांनी आपले जीवन रंगमहालातील विलासात खर्च केले, आपल्या सरदारांनी दिलेल्या पराक्रमाच्या कथा दरबारात ऐकवण्यात ज्यांना धन्यता वाटली, अशा विजापूरच्या आदिलशहाला काय, अगर गोवळकोंड्याच्या अब्दुल कुतुबशहाला काय? आपली सिंहासने नष्ट झाल्यावर आपले हात रुमालाने बांधून मोगल दरबारात बादशाह औरंगजेबाच्या चरणी लीन होण्यात व कृपाळू बादशाहच्या दयेची याचना करण्यात फारसा कठीण गेले नाही. पण सह्याद्रीच्या कुशीत जन्मलेल्या, मराठी संस्कृतीत व हिंदवी स्वातंत्र्यात वाढलेल्या या मराठी राजास मात्र बादशाहसमोर किंचितही मान लवविणे अशक्य गोष्ट वाटली. कारागृहात हीन अवस्थेत जगण्यापेक्षा हुतात्म्याचा दिव्य मृत्यू यास प्राणसखा वाटल्यास नवल नव्हते. संभाजी महाराजांच्या ठिकाणी कोणीही सामान्य राजा असता तर त्याने बादशाहसमोर शरणागत होऊन प्रसंगी धर्मांतर करून सुद्धा आपला जीव वाचवला असता. बहादूरगडाच्या छावण्यात बादशाहच्या दरबारात पेश केल्यावर वयाच्या 8व्या 9व्या वर्षी संभाजीराजांना आपल्या पित्याबरोबर झालेल्या आग्राच्या दरबाराच्या दर्शनाची खात्रीने आठवण झाली असावी. त्याचबरोबर त्यांना आपल्या पित्याचे भर दरबारातील तेजस्वी उद्गार, "मी हा अपमान स्वीकार करणार नाही, मृत्यू आला तरी बेहत्तर," याची आठवण झाली असेल. दक्षिणेतून आलेल्या या मराठी राजाच्या बाणेदार वक्तृत्वाने आग्र्याचा सर्व दरबार स्मितित झाला होता. त्याचबरोबर शिवाजी महाराजांचे आपण पुत्र आहोत ही स्वतःची खरी ओळख संभाजीराजे विसरले नव्हते. आमच्या दरबारात शिवप्रभूंनी घडवलेली मराठी बाणाची तेजस्वी दर्शन व बहादूरगडाच्या छावणीत दरबारात संभाजीराजेंनी घडवलेले मराठी स्वाभिमानाचे विलक्षण दर्शन आपल्या मराठी संस्कृतीचा अमूल्य असा ठेवा आहे.